ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. एकदा पेंटर कडलासकरांची प्रमिला बारामतीला मावशीकडे गेली होती. तिथे तिला भूताने झपाटले. कधी ती आरडे ओरडे, डोळे फिरवी, बेशुद्ध पडे. मावशी घाबरून गेली. देवर्षीकडे नेले, अनेक उपाय केले, पण व्यर्थ. म्हणून सोलापूरला तिला आणून सोडले. पेंटर भस्मेंना म्हणाले, माझ्या मुलीला भूत लागले आहे. भस्मे म्हणाले, देवर्षीला दाखव. पेंटर म्हणाले, आपणच महाराज असताना इतरत्र हिंडायची का यातना? नंतर पेंटरांना वाटले, कशाला कुणाला याचना करायची, महाराज समर्थ आहेत ना. दुसऱ्या दिवशी परगावी सगळेजण लग्नाला जायचे होते. पत्नी आणि कन्येला त्यांनी पुढे पाठवले आणि पेंटर स्वतः महाराजांच्या फोटोपाशी बसले. दीप लावून गहीवरून पेंटरांनी कळवळून महाराजांना प्रार्थना केली. भूत काढणे आपल्याला अशक्य आहे का? तुम्हीच माझ्या मुलीला तारा किंवा मारा, तुमचे नाव राखा किंवा बुडवा, असे म्हणून पेंटर ढसढसून रडले. महाराजांचे स्तोत्र म्हटले, गुरुलीलामृताचे पारायण केले. नंतर लग्नाला गेले. इकडे वराडाच्या गोंधळात प्रमिला मोठमोठ्याने आरडत होती, शंकर्या मी जाते, मला सोड, मारू नकोस. पळत वेशी बाहेर गेली. शंकर्या मी चालले रे, असे म्हणून ओरडत ओरडतच बेशुद्ध पडली आणि बाधामुक्त झाली. सगळ्या गोंधळात गोंधळ झाला. वराड हादरून गेले. तेवढ्यात पेंटर आले. त्यांना ते सगळं ऐकून फार आनंद झाला. महाराजांनीच आपली हाक ऐकली हे पाहून त्यांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. सोलापूरला जक्कलच्या मळ्यात महाराजांच्या पादुका स्थापन केल्या आहेत. महाराजांची द्वितीय पुण्यतिथी साजरी करायची म्हणून पेंटर कडलासकर रंग देत होते. रात्र झाली होती. सर्व दुकानं बंद झाली होती. रंग संपत आला. अजून गाभारा रंगवायचा शिल्लक राहिला होता. कडलासकर महाराजांचे नाव घेत रंग देत होते आणि काय आश्चर्य, सगळं मंदिर रंगवून झालं तरी पहिला होता तेवढाच रंग डब्यात शिल्लक राहिला होता. पानसरे समाधी मठात राहत. एकदा महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला की समाधीजवळ एक विवर आहे, त्यातून आत ये. माझ्या डोक्याला समाधीत एक वीट लागत आहे, ती नीट कर आणि विवरातून परत जा, विवर बुजवू नकोस.
अगदी लहान होतं ते विवर. कसं जाता येईल याचा काहीही विचार न करता पानसरे आत गेले. डोक्याला जी वीट चिकटली होती ती त्यांनी नीट केली. तिथे त्यांना महाराजांची गुलाबाच्या फुलांनी नुकतीच पूजा केलेली आहे असे दिसले. उदबत्त्यांचा घमघमाट सुटला होता. पानसरे आनंदाने बाहेर आले. समाधीत जे पाहिले त्यांनी सर्वांना मोठ्या प्रेमाने सांगितले. पुण्यात समाधी घेतल्यानंतर बऱ्याच वर्षांनी वाशिमचा जानू महार याचा मुलगा हरवला. सगळीकडे शोध घेतला, पत्ता लागला नाही. तीन महिन्यांनी मुलगा हातात खाऊ घेऊन आला. कुठे गेला होतास असं विचारलं तर मुलगा वडिलांना म्हणाला, शंकर महाराज इथे येऊन मला घेऊन गेले. त्यांच्याबरोबरच मी इतक्या दिवस हिंडत होतो. आज खाऊ देऊन महाराजांनीच मला इथं सोडलं. पुण्याच्या लकडी पुलावर एक गृहस्थ रोज येऊन बसायचा. महाराजही तिथे येऊन गप्पा मारत बसायचे. नियमाने त्यांच्या गप्पा व्हायच्या. त्या गृहस्थाने महाराजांना नाव पत्ता विचारला तर महाराज म्हणाले, शंकर महाराज हे माझे नाव. मी धनकवडी मठात राहतो. पुढे दोन दिवस महाराज आले नाही म्हणून चौकशी करत तो गृहस्थ मठात आला. शंकर महाराज कुठे असतात विचारू लागला. बाबूराव रुद्र तिथे होते. त्यांनी महाराजांची समाधी दाखवली. म्हणाले, समाधी घेऊन आठ वर्ष झाले आहेत. हे ऐकून तो गृहस्थ आणि रुद्र दोघंही थक्क झाले. समाधी घेतल्यावर काही वर्षांनी एका भक्ताच्या लग्नास महाराज गेले होते. तिथे ते कोठी सांभाळत होते. फोटो काढला, त्यात महाराज होते. पूर्वी जक्कलच्या मळ्यात एक लहान मंडप होता. तो नीट बांधलेला पण नव्हता. सभोवती उघडे रान होते. कुठलेच संरक्षण नव्हते. महाराज मारुतीच्या रूपात तिथे पहारा द्यायचे. एकदा राम कोराडांना क्षणात मारुती आणि क्षणात महाराज असे दिसले. असो, महाराजांच्या लीला किती वर्णन कराव्यात. आजही श्रद्धावान भक्तांना महाराजांचे असे रोकडे अनुभव येत आहेत. महाराजांच्या लीला अतर्क्य, अगम्य आणि असीम आहेत. तो एक मोठा सागर आहे. त्यातले काही शिंपल्यातले मोती आपल्या ओंजळीत टाकले आहेत. श्रद्धेने त्याचा स्वीकार करावा. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.